मंडळी, भारतात आजचा दिवस अनेक वाईट आठवणींनी स्मरणात राहतो. एकतर 2013ला याच दिवशी दक्षिण आफ्रिकेचे राष्ट्राध्यक्ष आणि नोबेल पुरस्कार विजेते नेल्सन मंडेला आपल्याला सोडून गेले, तर 1976ला याच दिवशी क्रांतिसिंह नाना पाटील यांचा देखील मृत्यू झाला. याच दिवशी 1992 मध्ये अयोध्येत बाबरी मस्जिद पाडण्यात आली आणि त्या दंगलीत जवळपास 1,500 लोकांचा मृत्यू झाला. पण याही सगळ्यात 6 डिसेंबर 1956 हा दिवस कोणीच विसरू शकत नाही. कारण त्या दिवशी पहिल्यांदा भारतातल्या लाखो लोकांना तो दिवस का उजाडला अशी खंत वाटली. कारण त्या दिवशी दलितांचे आधार आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर babasaheb ambedkar यांचं निधन झालं. त्यांनी भारतीयांसाठी अधोरेखित केलेल्या एका एका अधिकाराची जाण ठेवून लाखो लोक त्या काळी बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेला मुंबईत हजर राहिले आणि त्यामुळं तो दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जाऊ लागला. पण आभाळा एवढं मोठं कार्य करणाऱ्या बाबासाहेबांनी या जगाचा निरोप घेण्याआधी आपल्या आयुष्यातले शेवटचे तास नेमके कसे घालवले असावेत आणि कुणाकुणाला त्या काळात त्यांचा सहवास लाभला असावा तेच आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मित्रांनो, समाजातल्या दलित वंचितांना मूलभूत हक्क मिळवून देण्यापासून ते भारतीय राज्यघटना लिहिण्यापर्यंत डॉक्टर आंबेडकरांना खूप मोठा संघर्ष करावा लागला. त्यांच्या त्या संपूर्ण प्रवासादरम्यान बाबासाहेबांना विविध आजारांनीही ग्रासलं होतं. त्यात प्रामुख्याने मधुमेह, रक्तदाब, न्यूरायटिस, सांधेदुखी अशा आजारांचा समावेश होता. त्या आजारांमुळे शेवटच्या दिवसात ते बराच काळ अंथरुणाला खिळून होते. साधारण 5 आणि 6 डिसेंबरच्या मध्यरात्री झोपेत असतानाच बाबासाहेबांनी अखेरचा श्वास घेतलाय आपल्याला माहिती आहे. पण 5 डिसेंबरला आणि 6 डिसेंबरला नेमकं काय घडलं त्याबद्दल आपण आता जाणून घेऊया. तत्पूर्वी बाबासाहेबांनी सार्वजनिकरित्या कुठे कुठे हजेरी लावली होती त्याचीही थोडक्यात माहिती घेऊयात. त्या काळी डॉक्टर babasaheb ambedkar शेवटचे सार्वजनिक ठिकाणी दिसले ते म्हणजे राज्यसभेत. त्यानंतर 1956च्या नोव्हेंबर महिन्यातले शेवटचे 3 आठवडे बाबासाहेब हे दिल्ली बाहेर गेले होते. पुढे 12 नोव्हेंबरला ते पाटणा मार्गे काठमांडूला गेले होते, कारण तिथं 14 नोव्हेंबरला जागतिक धम्म परिषदेला सुरुवात होणार होती. त्या परिषदेचं उद्घाटन नेपाळचे राजे महेंद्र यांनी केलं. त्या कार्यक्रमात नेपाळच्या राजेंनी बाबासाहेबांना त्यांच्या शेजारीच व्यासपीठावर बसवलं होतं. ही मोठी घटना होती, कारण त्याआधी असं कधीच घडलं नव्हतं. त्या कार्यक्रमातील बाबासाहेबांचं भाषण गाजलं. पुढं त्यांनी काठमांडूतील विविध बौद्ध धर्मीय तीर्थस्थळांची आणि लोकांची भेट देखील घेतली. त्यामध्ये गौतम बुद्धांचं जन्मस्थान असलेल्या लुंबिनीला, ऐतिहासिक अशोक स्तंभाला आणि माघारी परतताना बुद्ध गयेलाही भेट दिली.
हा भला मोठा प्रवास करून आल्यानंतर बाबासाहेब 30 नोव्हेंबरला जेव्हा दिल्लीत परतले तेव्हा त्यांना खूप थकवा जाणवत होता. पण दरम्यान राज्यसभेचं हिवाळी अधिवेशन देखील सुरू झालं होतं. मात्र प्रकृती बरी नसल्यानं बाबासाहेबांना त्या अधिवेशनाला जाता येत नव्हतं. तरीही 4 डिसेंबरला त्यांनी राज्यसभेत जाण्याचा निर्णय घेतलाच. त्यावेळी डॉक्टर मालवणकर नावाचे सद्गृहस्थ बाबासाहेबांसोबत होते. त्यांनी बाबासाहेबांची प्राथमिक तपासणी केली आणि त्यांना राज्यसभेत गेला तरी चालेल असं सांगितलं. त्यानुसार मग बाबासाहेब राज्यसभेत गेले. तिथं दैनंदिन कामकाजासोबत त्यांनी 16 डिसेंबरला मुंबईत होणाऱ्या धर्मांतर सोहळ्याबद्दलही आपल्या सहकाऱ्यांशी चर्चा केली. पण नंतर शरीरात प्रचंड थकवा जाणवल्यामुळं ते दुपारीच आपल्या बंगल्याकडे परतले. अलीपूर रोडला त्यांचा बंगला होता. नंतर जेवण करून ते काही काळ झोपी गेले. 4च्या सुमारास बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी सविता आंबेडकरांनी उर्फ माईसाहेबांनी त्यांना जागं करून कॉफी पिण्यास दिली. कॉफी पिल्यानंतर बाबासाहेबांना तरतरी आली आणि ते माईसाहेबांसोबत विविध विषयांवर चर्चा करू लागले. 16 डिसेंबर 1956 रोजी मुंबईत धर्मांतर सोहळा पार पडणार होता. नागपूरसारखंच मुंबईत देखील बाबासाहेबांच्या हस्तेच धर्मांतर व्हावं असं मुंबईतल्या काही नेते मंडळींना वाटत होतं. त्यामुळं बाबासाहेब आणि माईसाहेब त्या सोहळ्याला उपस्थित राहण्याबद्दल एकमेकांशी बोलत होत्या. पण तितक्यात बाबासाहेबांचे मित्र आणि सेवेकरी नानकचंद रत्तू तिथं आले. रत्तू आल्याचं पाहून बाबासाहेबांनी 14 डिसेंबरला रेल्वेचं तिकीट आरक्षित करण्याबाबत त्यांच्याशी बोलणी सुरू केली. पण बाबासाहेबांची प्रकृती पाहता त्यांनी विमानानं प्रवास करावा असं माईसाहेबांनी सुचवलं. मग त्यानुसार बाबासाहेबांनी रत्तूंना विमानाच्या तिकिटांची व्यवस्था करण्यास सांगितलं. पुढे बराच काळ बाबासाहेब आणि रत्तू यांच्यात चर्चा झाली आणि 11:30च्या सुमारास ते दोघे झोपी गेले. उशीर झाल्यामुळं रत्तू देखील बाबासाहेबांच्या बंगल्यातच झोपले. कुणाला कल्पना सुद्धा नव्हती की 4 डिसेंबरचा तो दिवस बाबासाहेबांचा संसदेतला शेवटचा दिवस असेल म्हणून. पुढे 5 डिसेंबरला म्हणजेच निधनाच्या आदल्या दिवशी सकाळी बाबासाहेब आजारपणामुळे 8:30च्या दरम्यान उठले. माईसाहेबांनीच चहा पिण्यासाठी त्यांना उठवलं. अंथरुणावरच बाबासाहेबांनी चहा प्यायला. अजूनही शारीरिक थकवा त्यांना जाणवतच होता. तेवढ्यात ऑफिसला जाण्यासाठी निघाले नानकचंद रत्तू तिथं आले. त्यांनी चहा पिला आणि ते निघून गेले. मग स्वतः माईसाहेबांनी दैनंदिन कामं उरकण्यासाठी बाबासाहेबांना मदत केली. नाश्त्यासाठी टेबलवर आणून बसवलं. त्यावेळी बाबासाहेबांची तब्येत तपासायला आलेल्या डॉक्टर मालवणकर, बाबासाहेब आणि माईसाहेब अशा तिघांनी एकत्रित बसून नाश्ता केला. त्यानंतर मालवणकरांनी बाबासाहेबांना इंजेक्शन दिलं, माईसाहेबांनी गोळ्या दिल्या आणि त्या स्वयंपाकघरात कामाला गेल्या. पुढे बाबासाहेब आणि डॉक्टर मालवणकर काही काळ वर्तमानपत्र वाचून तिथंच गप्पा मारत बसले. साधारण 12:30च्या सुमारास माईसाहेब बाबासाहेबांना जेवणासाठी बोलवायला गेल्या.
तेव्हा बाबासाहेब आपल्या लायब्ररीत दी बुद्धा अँड his Dhamma या पुस्तकाच्या प्रस्तावना लेखनाचं काम पूर्ण करत बसले होते. पण आग्रह करून माईसाहेब बाबासाहेबांना जेवायला घेऊन गेल्या. जेवण केल्यानंतर बाबासाहेब काही काळ झोपी गेले. बाबासाहेब झोपलेले ते पाहून नेहमीप्रमाणे माईसाहेब वस्तू खरेदीसाठी बाजारात गेल्या. डॉक्टर मालवणकर देखील त्याच रात्री म्हणजेच 5 डिसेंबरला विमानानं मुंबईला जाणार होते. त्यांना देखील मुंबईला नेण्यासाठी काही खरेदी करायची होती, म्हणून तेही माईसाहेबांसोबत बाजारात गेले. पण जाताना एक चूक झाली. माईसाहेबांनी बाबासाहेबांची झोपमोड होऊ नये म्हणून बाबासाहेबांना आपण बाजारात जात असल्याचं सांगणं टाळलं. पण इकडे बाबासाहेबांनी जाग आल्यावर मात्र सबंध घर डोक्यावर घेतलं, कारण त्यांना हवं असणारं पुस्तक किंवा तत्सम वस्तू त्यांना रोजच्या जागेवर सापडल्या नाहीत. मग जेव्हा माईसाहेब 5:30 वाजता माघारी आल्या तेव्हा त्यांनी ती संबंधित वस्तू अस्वस्थ झालेल्या बाबासाहेबांकडे सोपवली. तेव्हा कुठे बाबासाहेब शांत झाले. पुन्हा मग माईसाहेब देखील बाबासाहेबांना हवी असलेली कॉफी बनवण्यासाठी थेट स्वयंपाकघरात निघून आल्या. त्याच दिवशी रात्री 8 वाजता जैन धर्मगुरू आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या शिष्टमंडळाची बाबासाहेबांसोबत भेट ठरलेली होती. खरं तर तब्येतीच्या कारणामुळे ती भेट घेणं बाबासाहेबांना शक्य वाटत नव्हतं, पण आता ते लोक दारापर्यंत आलेत म्हणून बाबासाहेबांनी त्यांची भेट घेतली. दिवाणखान्यात बसून त्यांनी बौद्ध धर्म, जैन धर्माच्या एकत्रित संमेलनाबाबत सविस्तर चर्चा केली. नेमकं त्याच सुमारास डॉक्टर मालवणकर मुंबईला जाण्यासाठी निघाले होते. पण बाबासाहेब शिष्टमंडळासोबत चर्चेत अडकल्यामुळे डॉक्टर मालवणकरांनी गडबडीत त्यांची परवानगी घेतली आणि ते विमानतळाच्या दिशेने निघाले, असं खुद्द माईसाहेबांनी त्यांच्या पुस्तकात लिहिलेलं आहे. ठराविक काळाच्या चर्चेनंतर जैन धर्मियांचं शिष्टमंडळही निघून गेलं. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 6 डिसेंबर दिवशी संध्याकाळच्या वेळी सेक्रेटरींकडून माझी वेळ घ्या, आपण चर्चा करू असं बाबासाहेबांनी त्या शिष्टमंडळाला सांगितलं होतं. त्यानंतर मग बाबासाहेब आपल्या खुर्चीवर शांतपणे डोळे मिटून बसले आणि एकसारखं बुद्धम शरणम गच्छामी या बुद्धवंदनेच्या ओळी म्हणू लागले. माईसाहेबांच्या म्हणण्यानुसार बाबासाहेब आनंदात असले की बुद्धवंदना आणि कबीराचे दोहे गात असायचे. थोड्या वेळाने बाबासाहेबांनी नानकचंद रत्तूंना रेडिओग्रॅमवर बुद्धवंदनेची तबकडी लावण्यास सांगितली. काही काळ ती बुद्धवंदना ऐकली आणि जेवणाची वेळ झाल्यावर ते स्वतः जेवणाच्या टेबलवर येऊन बसले. त्या दिवशी बाबासाहेबांनी थोडंच जेवण केलं. त्यांचं जेवण झाल्यावर माईसाहेबही जेवायला बसल्या. माईसाहेबांचं जेवण होईपर्यंत बाबासाहेब तिथेच बसून राहिले आणि एकसारखं चलो कबीर तेरा भवसागर डेरा हा कबीरांचा दोहा गुणगुणायला लागले. त्यानंतर मग काठीच्या आधारानं उठून ते झोपायच्या खोलीकडे गेले. त्यावेळी त्यांच्या हातात काही ग्रंथ देखील होते.
जाता जाता बाबासाहेबांनी नानकचंद रत्तू यांना the Buddha and his Dhamma या पुस्तकाच्या प्रस्तावनेची प्रत आणि SM Joshi आचार्य अत्रेंसाठी लिहिलेल्या पत्रांच्या प्रती आपल्या टेबलावर ठेवण्यास सांगितल्या. ते काम करून नानकचंद रत्तू त्यांच्या घरी निघून गेले. माईसाहेब स्वयंपाकघरात आवराआवरीच्या कामात गुंग झाल्या. माईसाहेबांनी त्यांच्या आत्मचरित्रात दिलेल्या माहितीनुसार बाबासाहेब दररोज रात्री उशिरापर्यंत लिहित वाचत बसायचे. पण त्या रात्री बाबासाहेबांनी त्यांच्या the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या प्रस्तावनेत सुधारणा केली. SM Joshi आचार्य अत्रेंना आणि ब्रह्मी सरकारला जी पत्र पाठवायची होती त्यावर शेवटचा हात फिरवला आणि नेहमीपेक्षा लवकर म्हणजे सुमारे 11:30च्या सुमारासच ते झोपी गेले. बाबासाहेबांना झोपलेलं पाहून माईसाहेबही झोपी गेल्या. पुढच्या दिवशी म्हणजेच 6 डिसेंबर 1956ला माईसाहेब नेहमीप्रमाणे उठल्या. चहाचा ट्रे तयार करून त्या बाबासाहेबांना उठवायला त्यांच्या खोलीकडे गेल्या. साधारण सकाळचे 7-7:30 वाजले होते. खोलीत गेल्यावर त्यांनी पाहिलं की साहेबांचा एक पाय उशीवर टेकलेला होता. मी साहेबांना 2-3 वेळा आवाज दिला, पण त्यांनी काहीच हालचाल केली नाही. त्यांना वाटलं की बाबासाहेबांना गाढ झोप लागली म्हणून त्यांनी साहेबांना हाताने हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, पण तरीही बाबासाहेबांनी त्यांना कसलीच प्रतिक्रिया दिली नाही, कारण बाबासाहेबांना झोपेतच देवाज्ञा झाली होती. माईसाहेबांना ते पाहून धक्का बसला आणि त्या तिथंच ओक्साबोक्सी रडू लागल्या. त्यावेळी बंगल्यात माईसाहेब आणि मदतनीस सुदामा हे दोघेच जण होते. माईसाहेबांनी मोठ्याने हंबरडा फोडला आणि रडवेल्या आवाजात सुदामाला हाक मारली. थोडा धीर धरून माईसाहेबांनी डॉक्टर मालवणकरांना फोन लावला आणि काय करायचं विचारलं. डॉक्टर मालवणकरांनी कोरामाइन इंजेक्शन देण्याचा सल्ला दिला, पण बाबासाहेबांचं निधन होऊन काही तास उलटून गेल्यामुळं इंजेक्शन देणं शक्य झालं नाही. तेव्हा मग माईसाहेबांनी सुदामाला पाठवून नानकचंद रत्तूंना बोलवायला सांगितलं. सुदामा गाडी घेऊन रत्तूंना घेऊन आला. रत्तूंनी आल्या आल्या बाबासाहेबांच्या देहाला मालिश केली आणि कृत्रिम श्वासोच्छवास देण्याचाही प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. बाबासाहेब हे जग सोडून कायमचे निघून गेले होते. माईसाहेब त्यांच्या पुस्तकात लिहितात की त्या घटनेनंतर आम्ही तिघांनीही विचार विनिमय करून बाबासाहेबांच्या निधनाची वार्ता प्रसारित करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार मग नानकचंद रत्तू यांनी पहिल्यांदा माहितीतल्या लोकांना, सरकारी खात्यांना, Press Trust of India, UNI आणि आकाशवाणी केंद्राला फोन करून बाबासाहेबांच्या निधनाची वार्ता कळवली. ही वार्ता वणव्यासारखी पसरली आणि त्यासोबत बाबासाहेबांच्या निधनाची वेदनाही वणव्याच्या वेगानं देशभर पसरली. वार्ता ऐकून बाबासाहेबांचे हजारो अनुयायी दिल्लीतल्या 26 अलीपूर रोडच्या दिशेने येऊ लागले. पुढे जवाहरलाल नेहरू आणि संसदेतले अनेक मंत्री बाबासाहेबांच्या घरी येऊ लागले. माईसाहेबांच्या पुस्तकानुसार नेहरूंनी बाबासाहेबांच्या निकटवर्तीयांशी चर्चा केली. त्या चर्चेनंतर बाबासाहेबांवर मुंबईतच अंत्यसंस्कार व्हावेत असा निर्णय झाला. त्या निर्णयानंतर जगजीवन राम यांनी बाबासाहेबांचं पार्थिव मुंबईत नेण्यासाठी विमानाची व्यवस्था केली आणि त्यानुसार पुढे पार्थिव नागपूर मार्गे मुंबईच्या दिशेनं नेण्यात आलं.
मुंबईत लाखो लोकांचा महासागर बाबासाहेबांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी जमा झाला आणि एक अभूतपूर्व अंत्ययात्रा या देशानं पाहिली. प्रत्येक भारतीयाच्या आयुष्यातला अंधार दूर व्हावा म्हणून लढणाऱ्या गोरगरिबांची आयुष्य उजळणाऱ्या सूर्याचा आजच्याच दिवशी अस्त झाला. त्यांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून बाबासाहेबांच्या आयुष्यातील शेवटच्या घटनाक्रमांचा घेतलेला आढावा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय भीम, जय महाराष्ट्र.